नमस्कार, मी प्रतिभा आपले Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत करीत आहे. आज आपण छान गव्हाच्या पिठाचा गूळ घालून छान मऊसूत असा शिरा बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा, एक वाटी मी गूळ घेतलेला आहे, अर्धा वाटी मी तूप घेतलेला आहे, किशमिश घेतलेला आहे आणि काही ड्रायफ्रूट कट करून घेतलेले आहे. थोडीशी विलायची पूड घेतलेली आहे, 2 चम्मच मी खोबरा किस घेतलेला आहे आणि 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे. गुळाचे प्रमाण आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. गूळ जर तुम्हाला शिरा गोड आवडत असेल तर 1.25 वाटी गूळ घेतला तरी चालेल. यामध्ये बघा मी 2 वाटी पाणी घालून घेत आहे. आता आपण हे छान गरम करायला ठेवूया. पूर्ण गूळ वितरेपर्यंत एक उकळी काढून घेऊया. त्यानंतर बघा कढई घेतलेली आहे. कढईमध्ये बघा मी जो आपण तूप घेतलेला आहे तूप घालूया. तूप छान वितळल्यानंतर त्यामध्ये जे आपण कणिक घेतलेली आहे, कणिक मस्त आपण आता मंद आचेवर छान खमंग होईपर्यंत छान भाजून घेऊया. कणिक जेवढी खमंग भाजल्या जाईल तेवढा आपला शिरा सुद्धा खमंग आणि चविष्ट असा आपला शिरा तयार होतो. 5 ते 7 मिनिटांनी बघा मस्त असा खमंग असा सुवास यायला लागलेला आहे कणकीचा. कणिक छान मस्त अशी मुहागी आपली भाजली गेलेली आहे. अशा पद्धतीची कणिक भाजून घ्यावी, मस्त शिरा आपला तयार होता. प्रसादासाठी किंवा सकाळी नाश्त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचा शिरा बनवू शकता. आपला पौष्टिक असा आट्यापासून हा शिरा तयार होतो. सर्व जे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ते सुद्धा आपण आता यामध्ये भाजून घेऊया. जे कणिक आहे ती गरम आहे, त्यामध्येच मस्त आपले ड्रायफ्रूट छान भाजल्या जातात. बघा आता ड्रायफ्रूट सुद्धा छान मस्त आपण यामध्ये भाजून घेऊया. ड्रायफ्रूट सुद्धा तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त यामध्ये घालू शकता. तुम्हाला जे आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. पण यामध्ये खोबरं किस तुम्ही आवर्जून घाला. खोबरं किस घातल्याने आपला गुळाचा शिरा आणि आट्याचा शिरा खूप छान हा चवीला तयार होतो. चवीला पण हा शिरा खूप छान लागतो खोबरं किस घातल्याने. बघा आता म्हणता म्हणताच आपली जी कणिक आहे ते छान मस्त अशी भाजून झालेली आहे. कणिक हा संपूर्ण जी कणिक आहे ती छान आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायची आहे. मग आता संपूर्ण जे मस्त पीठ भाजून झालेलं आहे. त्यानंतर जे आपण जे गुळाचं पाणी बनवून घेतलेलं आहे ते सुद्धा आपल्याला घालायचं आहे. गॅस पूर्णपणे स्लो करूनच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. बघा मस्त असा आपला खमंग असा गुळाचा शिरा तयार होतो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. या हनुमान जयंतीला नक्की अशा पद्धतीचा प्रसाद तुम्ही ट्राय करून बघा. खूप छान तयार होतो, सर्वांना आवडतो. मस्त असा हा मऊ लुसलुशीत हा शिरा तयार होतो. त्यानंतर बघा आपण याच्यामध्ये जे पाणी गरम करून घेतलेलं आहे, एका गाळणीच्या साहाय्याने आपण ते पाणी पूर्णपणे घालून घेऊया. जे गुळामध्ये जर काही कचरा वगैरे असेल तर ते निघून जातं. बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण पाणी आहे जे घालून घेतलेलं आहे आणि गॅस जो आहे तो स्लो ठेवलेला आहे. अशा पद्धतीने बघा आता पूर्णपणे मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मस्त असा मऊसूद आपला हा शिरा तयार होतो.
बघा आपला गुळाचा शिरा आहे तो तयार झालेला आहे. बघा मस्त असं यामध्ये अजिबात अशा गाठी वगैरे पडल्या नाही पाहिजे, व्यवस्थित असं पाणी ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा मस्त असा गुळाचा शिरा आपला तयार होतो हा. बघा अशा पद्धतीने संपूर्ण जे पाणी आहे याच्यात व्यवस्थित बसलेलं आहे. बघा पूर्णपणे याच्यामध्ये गाठी वगैरे कुठं नाही, मस्त असा पूर्णपणे जे पाणी आहे पूर्णपणे जे शिऱ्याने पूर्ण शोषून घेतलेलं आहे. बघा आता पूर्ण हा शिरा तयार झालेला आहे. यामध्ये वरून आता मी 1 ते 1.5 चम्मच वरून तूप घालून घेत आहे आणि मस्त छान परतून घेत आहे. वरून थोडंसं तूप घातल्याने आणखी चवीला हा छान होतो. आणि जी विलायची पूड घेतली ते सुद्धा आपण घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा आपला साधा आणि सोपा मस्त असा पिठाचा शिरा तयार झालेला आहे गव्हाच्या पिठाचा. बघा बघा शिरा आता मस्त तयार झालेला आहे खमंग. चला तर आपण आता मला डिशमध्ये घेऊया. बघा तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा रेसिपी कशी वाटलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.